बलिदाने, किती मोठा संघर्ष, किती मोठा इतिहास, हे सारे कशासाठी? तर महान भारताच्या अखंडत्वासाठी. प्रथम आपल्या मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना वंदन करून मी माझ्या भाषणात सुरुवात करते. कधी संपेल माझी गुलामगिरी, कधी संपेल माझ्यावरील अन्याय, कधी संपेल माझे पारतंत्र्य? असे असंख्य प्रश्न माझ्या मराठवाड्यातील जनता नियतीला विचारत. उषःकाल होता होता कालरात्र झाली, उषःकाल होता होता कालरात्र झाली, पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. जेव्हा स्वातंत्र्याचे मांगलिक गीत गात होता भारत, तेव्हा पारतंत्र्याचे चटके शोषित होती माझ्या मराठवाड्याची भूमी. हैदराबाद व मराठवाड्याच्या लोकांचे स्वप्न अधुरे राहिल्याने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न करावे लागणार होते. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली हैदराबाद संस्थानात मराठवाडा मुक्ती संग्राम सुरू झाला. मराठवाडा मुक्ती संग्राम यशस्वी झाला. मराठवाडा मुक्ती संग्राम निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणूनच 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद.